त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी नसताना त्याला गुन्हेगार का ठरवतात असं मला जाणवतं. 53 दिवस झाले तुम्ही मीडिया ट्रायल चालवलेत, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे खंडणी करून जगणारा माणूस किंवा गुन्हेगार नाही आहे ना.
धनंजय मुंडे हा खंडणी घेऊन जगणारा माणूस नाही, असे देखील नामदेव शास्त्री म्हणतात.
मला असं वाटतं की नामदेव शास्त्रींना, जसं मी म्हटलं की हे त्यांचं खरं रूप माहिती नसेल तर राजकीय बंगल्यामध्ये, शासकीय बंगल्यामध्ये अवादा कंपनीचे कर्मचारी आले होते की नाही हे पोलीस माहिती त्यांना नक्कीच देऊ शकतील, कारण त्यांची टावर लोकेशन्स पोलिसांकडे नक्कीच असतील. तर ही टावर लोकेशन्स पोलिसांनी त्यांच्यापर्यंत पोचवावी, मग त्यांची खात्री पटेल की खंडणीचे आरोप जे झाले आहेत ते नुसते आरोप नाही आहेत, पण ही सत्यता आहे त्याच्यात. आणि हे धनंजय मुंडे यांच्या राजकीय बंगल्यावरनं मागितले गेलेले आहेत आणि त्याच्यात त्यांचाच तितकाच हात आहे, पण ते मागणारे व्यक्ती नाहीत असं म्हणणं मला वाटतं कुठेतरी दुःख झालं मला ते ऐकून.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.